परिवर्तन चळवळ आई, बहुजन सारे भाई भाई, तिचीच कमाई कसे व्हावे उतराई, तिचीच कमाई कसे व्हावे उतराई, परिवर्तन चळवळ आई, बहुजन सारे भाई भाई, तिचीच कमाई कसे व्हावे उतराई, तिचीच कमाई कसे व्हावे उतराई, परिवर्तन चळवळ आई. हा बहुजन व्हावा इथे गोळा, तुझा करण्या गौरव सोहळा, अवघे लावा एकमेका लळा, मनी समता वसो सकळा, जुडण्या ना जना मनाई. परिवर्तन चळवळ आई. हे आहे परिवर्तनवादी भारत फेस टू फेस या विशेष कार्यक्रमात आपण कृतिशील आंबेडकर अनुयायी ॲडव्होकेट डॉक्टर दिलीप वाळंज यांच्याशी बोलत आहोत. आजच्या शेवटच्या भागात आपण त्यांच्याकडे जाणून घेणार आहोत ॲट्रॉसिटी ॲक्टच्या बाबतीत संपूर्ण माहिती, त्याचबरोबर त्यांचा जीवन प्रवास आणि त्यांचं येणारं जे आहे आत्मकथन, त्या बाबतीत आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. पाहायला विसरू नका आपलं चळवळीचं चॅनल परिवर्तनवादी भारत. चॅनल चळवळीचं आहे, त्यामुळे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या आवश्यक प्रतिक्रिया द्या.
काय सर तुम्ही जाते मानवी हक्कासाठी, मूलभूत हक्कासाठी तुम्हाला एकत्र येणं गरजेचं आहे. नसता अन्याय अत्याचार होत राहतील. एकत्र येणं ही महत्त्वाची गोष्ट आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनीच एकत्र येण्यासाठी प्रयत्न केले पाहिजे. सर, आपला पूर्ण जीवन प्रवास आपण पाहतोय, तुमचा संघर्ष धगधगता अग्निकुंड म्हणजे आपलं जीवन आहे आणि आपण कधी विचाराची प्रतारणा केली नाही. अनेक जण चळवळीमध्ये असतात, काही दिवस राहतात आणि विचार सोडून दुसरे पडतात, पण तुम्ही आंबेडकर विचार जगत आहात. हा विचार जगत असताना तुमचा संघर्ष तुम्ही आता आम्हाला आनंद वाटतो की उत्सुकता पण आहे की आपलं आत्मचरित्र येत आहे, अस्तित्वाची लढाई. आम्हाला उत्सुकता आहे की तुम्ही काय असणार आहे अस्तित्वाची लढाईमध्ये, त्याची थोडं आम्हाला थोडं काहीतरी माहिती द्या.
तर अस्तित्व म्हणजे एक्झिस्टन्स हा प्रत्येकाचा आयुष्याचा विषय आहे, त्याची अस्मिता आहे. ज्या समाजात माझा जन्म झाला, चर्मकार समाज, चर्मकार समाज असेल, बौद्ध समाज असेल, मेहतर समाज असेल, मातंग समाज आहे, की जो समाज हजारो वर्षापासून भारताला स्वातंत्र्य मिळालं 1947ला, 1950ला राज्यघटना आली, 1950 ते 2000 या आता 24पर्यंत हा जो 75 वर्षाचा जो कालावधी आहे, ज्याला आपले भारताचे पंतप्रधान अमृत मंथन कालावधी असं त्याला जे नाम होतं. पण जर आपण पाहिलं तर या समाजावरचे जे अन्याय अत्याचार आहेत, हे विषमता जी आहे, आर्थिक विषमता, ती काय कमी झालेली नाही आहे. आता बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटनेच्या कलम 15 आणि 16 मध्ये अनुसूचित जाती जमातीच्या व्यक्तींना शासकीय नोकऱ्यांमध्ये प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, त्यांना प्रमोशन मिळालं पाहिजे. त्याचबरोबर ज्या विधानसभा आणि लोकसभा आहेत त्या लोकसभा आणि विधानसभामध्ये पण त्यांचं प्रतिनिधित्व असावं, त्यांचे आमदार खासदार असावे, त्याच्यासाठी रिझर्वेशन असावं, अशी तरतूद केलेली असताना देखील अजून पाहिजे तसा या समाजाचा SC STचा तो विकास झालेला नाही आहे. आता मला अभ्यासाअंतही मला एक जाणवत आहे की आपल्याला नोकऱ्या मिळाल्या, पण जर आपण बघितलं आर्थिक विषमतेचं मूळ कारण की बाबासाहेबांनी पण Problems of Rupee in India आणि बाबासाहेबांचे जे अर्थ या विषयावर अनेक जे ग्रंथ आहेत त्यामध्ये पण त्यांनी नमूद केलेलं आहे. डॉक्टर अमर्त्य सेन जे आहेत नोबेल विजेते, त्यांनी पण त्यामध्ये नमूद केलेलं आहे. अनेक जे आपल्या आंबेडकरी चळवळीतले जे विचारवंत आहेत त्यांनी पण त्यांनी नमूद केलेलं आहे की जे आर्थिक विषमतेचे जे मूळ कारण आहे ते जमिनीचे विषम वाटप. आपण जर बघितलं की या जो आपला समाज आहे SC ST, हे हा भूमिहीन समाज आहे, याच्याकडे नाम मात्र तो अल्पभूधारक पण नाही आहे.
अल्पभूधारक पण नाही आहे, पण त्याच्याकडे जमीन नसल्यामुळे, त्याच्याकडे शेती नसल्यामुळे या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्यापासून म्हणजे इतर मग जमिनीच्या अनुषंगाने मग जमिनीचा विकास, जमिनीपासून होणारी शेती, जमिनीवर होणारे तुमचे गृहप्रकल्प, अशा अनेक ज्या बाबी आहेत. जमिनी बाबा त्या याच्या पुनर्वसनामध्ये गेलेल्या आहेत की त्याचा अधिग्रहण, त्याचा जो मोबदला, अनेक ज्या काही गोष्टी आहेत त्याचं मूळ जे कारण आहे ते जमिनीचं विषम वाटप आणि जो आपला SC ST समाज आहे त्याच्याकडे जमिनीच नाही आहे आणि त्यामुळे जो जो आर्थिक बाबी आहेत त्याच्यामुळे तो कमी आहे. आणि त्याच्या ह्या जमिनीचा विषम प्रमाणामुळे आणि हा जो समाज आहे मग तो वेठबिगारी असेल, शेतमजूर असेल, तिकडे तो वळलेला आहे आणि मग त्याचं जे स्थलांतर आहे ते मुंबईसारख्या शहरामध्ये आणि झालेलं आहे. आणि त्याचं दुसरं कारण ती जातीयता पण आहे. त्या अनुषंगाने मग की मग हे ज्या आपलं जे अस्तित्व आहे, आता जर बघितलं भारतामध्ये किंवा तुम्ही कुठेही जा, एका शहरामध्ये कल्याण शहर आहे, त्या शहरामध्ये OBC समाज असेल, मराठा समाज असेल, त्या सगळ्यांच्या जमिनी आहेत. ते आणि आपण बौद्ध समाज एकाच कालखंडापासून हजारो वर्षापासून आम्ही तिथे राहतोय. मग त्या एकाच समाजाकडे जमिनी कशा काय? सगळ्या जमिनी त्या समाजाकडे. मग जो आपला जो बौद्ध समाज आहे कल्याणमध्ये एक उदाहरण देतो, आमची भालेराव कंपनी असेल, आमचा वाळंज असेल, आमचा भोईर असेल, यांच्याकडे जमिनीच नाही आहेत आणि आहे त्या अगदी तुटपुंज आहे, फक्त राहते घर. हे जे विषमता जोपर्यंत कमी होत नाही, जसं मायावतीने उत्तर प्रदेशमध्ये भूमिहीनांना, दलित भूमिहीनांना जमिनीचं वाटप केलं, जोपर्यंत भारतामध्ये सगळ्या ठिकाणी असा रिझर्व त्याकरता पण रिझर्वेशन सारखा जर कायदा हे जर अंमलात येत नसेल, जोपर्यंत येत नाही तोपर्यंत या समाजाचा विकास होणार नाही. म्हणून ही जी काही आपली अस्तित्वाची लढाई आहे की जे मी प्लॅटफॉर्मवर बसून बूट पॉलिशपासून लहानपणापासून उल्हासनगर स्टेशन असेल, कल्याण स्टेशन असेल, स्टँडर्ड स्टेशन असेल, त्याच्यातून मी माझा शैक्षणिक खर्च भागवलेला आहे. आणि त्याच्यातून मग मी आता मगाशी सांगितल्याप्रमाणे या समाजाचा आपला काहीतरी आपण देणे लागतो, आपण त्याकरता ही आपली अस्तित्वाची लढाई आहे. ही लढाई काही संपलेली नाही आहे, ही राजकुमार सुर्वेंची लढाई संपलेली नाही, ही दिलीप वाळंजची लढाई संपलेली नाही, हे आपल्याला लढतच राहायचं आहे आणि ही आपली अस्तित्वाची लढाई आहे. आणि ती लढाई आपण कशा प्रकारे लढलेले आहोत ते आता मी मगाशी ह्याचा मी आढावा घेतलेला आहे. बूट पॉलिशपासून मी बँकेत कामाला होतो, बँकेचा राजीनामा दिला, त्यानंतर मी वकील झालो, माझं घरदार जाळलं गेलं, मग मी त्याच्याकरता मग खूप संघर्ष केला उभं राहण्याकरता. मग 2000 15मध्ये मी लॉ कमिशन पुढे गेलो, ॲट्रॉसिटी ॲक्टमध्ये बरेच बदल घडून आणले. 2020मध्ये मी कोरोना काळामध्ये जी मदत केली, हे आपलं अस्तित्व आहे. असं प्रत्येक समाजातल्या आपल्या समाजातल्या व्यक्तीने काहीतरी आपण समाजाचं देणं लागतं, बाबासाहेबांच्या विचारांचं आपण काहीतरी देणं लागतं, संत रविदासांच्या विचारांचं जे आपण देणं लागतो त्याकरता आपण काहीतरी दिलं गेलं पाहिजे. ज्या गोष्टींची आपल्याला म्हणजे जे भारतामध्ये खूप मोठे मोठे लोक होऊन गेलेले आहेत, स्वामी विवेकानंद असतील, रवींद्रनाथ टागोर असतील. आता रवींद्रनाथ टागोरांचा जर उल्लेख केला तर त्यांचा गीतांजली म्हणून काव्यसंग्रह आहे की त्याला 1925मध्ये नोबेल पारितोषिक मिळालेलं आहे. त्या गीतांजलीमध्ये त्यांनी गौतम बुद्धांवर जे अहिंसा आहे की जे कोलकात्यामध्ये 200 वर्षापूर्वी नरबळी द्यायचे कालिका मातेला, त्यावर जर त्याने त्याच्यामध्ये भगवान गौतम बुद्धावर त्यांनी नाटक लिहिलेलं आहे नॉन व्हायलन्स, ते एक आहे त्याच्यामध्ये. त्याचबरोबर कबीरावर पण त्यांनी त्या गीतांजलीमध्ये लिहिलेलं आहे. ह्या ज्या काही गोष्टी असतील, तर स्वामी विवेकानंद आपल्या सगळ्यांना वाटतंय की ते त्या हिंदू धर्माचा प्रचार, हिंदू धर्म नाही. ते आता मी परवाशी एक पोस्ट टाकली होती की श्रीलंकेमध्ये ज्यांनी बौद्ध धर्माचा प्रसार केला, त्यांचं आता मला नाव आठवत नाही, त्यांनी त्यांच्याकडनं विवेकानंदांनी प्रेरणा घेतली होती आणि ते प्रेरणा घेऊन त्यांनी शिकागोमध्ये विवेकानंदांनी भाषण केलं, ते पूर्ण बौद्ध धर्मीच होते. असे जे काही महान व्यक्ती होऊन गेलेले आहेत, बाबू जगजीवनराम असतील. आता आपण बघितलं की भारतरत्न हा जो अवॉर्ड आहे त्याची जर यादी बघितली, एक मिनिट, त्या यादीमध्ये 45 सवर्ण जे आहेत त्यांना भारतरत्न दिलं गेलं पाहिजे. बाबासाहेबांना 1990 साली म्हणजे 40 वर्षांना भारतरत्न दिलं गेलं. महात्मा फुलेंना अजून भारतरत्न मिळालेलं नाहीये. आणि बाबू जगजीवनराम भले बाबासाहेबांचे त्यांचे काय वैचारिक मतभेद असतील, परंतु जो दोघांचं जे कार्य आहे ते अस्पृश्यता निवारणाचं कार्य आहे, त्याच्यामध्ये पण त्यांचं खूप मोठं कार्य आहे की त्यांनी 1950 पासून 1952 पासून ते 1986 पर्यंत खूप मोठी पदं भूषवली. ते संरक्षण मंत्री 1971 साली होते. संरक्षण मंत्री असताना भारत पाक जे युद्ध झालं बांगलादेश निर्मिती करता, त्यावेळेस ते संरक्षण मंत्री होते. भारतामध्ये दुष्काळ पडला 1974-75ला, तेव्हा ते कृषी मंत्री होते. असे असताना तुम्ही भारतरत्न कोणाला देता? स्वामीनाथांना देता. बाबू जगजीवनरामला का देत नाही? मग इथे अजून एक मोठे विषय जातीयता जी आहे, सचिन तेंडुलकरला इथे भारतरत्न दिला जातोय, ध्यानचंदला का दिला जात नाहीये? आणि यांनी जर 50 वर्ष, यांनी 35 वर्ष ते केंद्रीय मंत्रिमंडळात होते, रेल्वे मंत्री होते, मजूर मंत्री होते.
असे विविध पदावर त्यांनी काम करून आणि समाज उद्धाराचं जे काम आहे ते बाबू जगजीवन रामाने पण केलेलं आहे, तर त्यांना पण भारतरत्न मिळाला पाहिजे. ही आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. आमच्या समाजामध्ये असे अनेक हिरो आहेत, हिरे आहेत, पण त्यांना ते सगळं डावललं जात आहे. म्हणून त्यांना डावललं जातात, त्यांना पुढे आणलं गेलं पाहिजे. आता KR Narayan भारताचे राष्ट्रपती होऊन गेले, त्यांचा कुठे उल्लेख नाही. KG Balakrishnan हे सर्वोच्च न्यायालयाचे एकमेव दलित व्यक्ती, चीफ जस्टिस ऑफ इंडिया होऊन गेले, यांचा पण कुठेतरी भारतरत्न म्हणून ही आमची अस्तित्वाची लढाई आहे. महात्मा फुले असतील, छत्रपती शाहू महाराज असतील, काशीराम असतील, या सगळ्यांना, विवेकानंद असतील, रवींद्रनाथ टागोर असतील, या सगळ्यांना भारतरत्न हे दिलं गेलं पाहिजे. ही आपल्या अस्तित्वाची लढाई आहे आणि ती अस्तित्वाची लढाई ही आपण लढली गेली पाहिजे. या देशाची जी आर्थिक विषमता आहे ती आर्थिक विषमता आता ज्याप्रमाणे बाबासाहेबांनी संविधानामध्ये नोकऱ्या आणि प्रमोशनचं आरक्षण दिलेलं आहे, आम्हाला जमिनीचं पण आरक्षण मिळालं पाहिजे. जोपर्यंत आम्हाला जमिनीचा एक वाटा मिळत नाही तोपर्यंत आमचा समाजाचा, तुम्ही किती वर्ष आम्हाला हे आरक्षण दिलं तर तो आमचा विकास काय तेवढा होणार नाही आहे. जर आम्हाला जमिनी मिळाल्या, जमिनीवर आम्हाला घरदारं मिळाली तर आमच्या या समाजाचा खूप मोठा जो विकास आहे तो विकास होऊ शकतो. आणि अशा प्रकारे अशा अनेक विध हे आमच्या अस्तित्वाच्या लढाई आहेत आणि त्या अस्तित्वाची लढाई लढण्याकरता मी माझं स्वतःचं आत्मचरित्र अस्तित्वाची लढाई, the battle of existence हे लिहिलेलं आहे. येत्या एक 2-3 महिन्यातच त्याचं प्रकाशन होणार आहे. आणि त्याच्यामध्ये ह्या ज्या सगळ्या बाब ज्या आता मी तुम्हाला या मुलाखतीमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा त्याच्यामध्ये उहापोह केलेला आहे. असं.
लवकरच आत्मचरित्र येत आहे, अस्तित्वाची लढाई, त्यामध्ये नेमकं काय असणार याची चुणूक आम्हाला आलेली आहे. विद्रोह आहे, संताप आहे आणि निर्णायक भूमिका अशी त्याची आपण दिसून येत आहे. खरं म्हणजे आजची आपली जी मुलाखत आहे, आपला जीवन प्रवास आपण अधोरेखित केलेला आहे. जाता जाता वाळंज सरांना अलीकडेच त्यांना नेपाळ सरकारच्या, नेपाळ देशातील महात्मा गांधी संस्थेच्या वतीने किरीट देऊन त्यांचा बहुमान केला गेलेला आहे. आपल्या सर्व प्रेक्षकांच्या वतीने मी सरांचं अभिनंदन करतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर त्यांचं एक वाचलेल्या अस्तित्वाची लढाई या चित्रासाठी सुद्धा त्यांना मी खूप शुभेच्छा देतो. तर आज आपण होतो अंबरनाथमध्ये, आपली चर्चा झाली एका बहुआयामी बहुगुणी व्यक्तिमत्वाशी, ॲडव्होकेट डॉक्टर दिलीप वाळंज सरांशी. त्यांचं एका वाक्यात वर्णन करायचं झालं तर आपण असं म्हणू शकतो, मूर्ती लहान पण कीर्ती महान, सर्वांसाठी आदर्श ठरणारे व्यक्तिमत्व आपल्या सोबत होतं. पुन्हा भेटूया नवीन व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत सगळ्यांना शुभेच्छा.